मित्रांनो, मोबाईलचा वापर करून सिनेमॅटिक व्हिडिओ कसे काढायचे हे आपण भाग एकमध्ये पाहिलं. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की टाइम लॅप्सचा उपयोग कसा करायचा, कुठे करायचा, कधी करायचा, याचा इफेक्ट नेमका कसा असतो. टाइम लॅप्स व्हिडिओ एक खास तंत्रज्ञान आहे ज्यात दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया कमी वेळेत खूप जलद गतीने दाखवली जाते. यासाठी कॅमेरा ठराविक वेळेच्या अंतराने एक स्थिर चित्र काढत राहतो आणि नंतर ती चित्रे एकत्र करून व्हिडिओ तयार केला जातो. टाइम लॅप्सचा वापर अशा ठिकाणी केला जातो जिथे नैसर्गिक किंवा मानवनिर्मित प्रक्रिया हळू आणि दीर्घकाळ चालते आणि ती जलद गतीने पाहिल्यास प्रभावी वाटते. उदाहरणार्थ, सूर्य उगवणे किंवा मावळणे, आकाशातील रंगांचे बदल, ढगांची हालचाल, आकाशातून ढग वेगाने सरकतानाचे दृश्य, शहरातील वर्दळ, लोक आणि वाहने वेगाने ये जा करत असतानाचे दृश्य, रोपांची वाढ, प्रयोगशाळेतील प्रयोग, मेकअप किंवा चित्रकला, संपूर्ण कलाकृती जलद गतीने तयार करताना दाखवणे, धावणारी ट्रेन, स्टेशनवरून चालणारी माणसे, ट्रॅव्हल व्लॉग बनवताना कारमधून घेतलेले निसर्गाचे दृश्य, अशा अनेक ठिकाणी आपण टाइम लॅप्सचा वापर करू शकतो, ज्यामुळे आपल्याला व्हिडिओ खूप प्रभावी वाटतो. टाइम लॅप्स व्हिडिओ काढताना एका गोष्टीची खबरदारी घेणं जास्त गरजेचं आहे, ते म्हणजे तुमचा मोबाईल कॅमेरा ट्रायपॉडवर पूर्णपणे स्थिर ठेवा. हालचाल झाल्यास व्हिडिओ शेकी वाटतो, व्हिडिओमध्ये जर्क्स येतात आणि मग व्हिडिओ तो अल्टिमेटली खराब दिसतो. दुसरं म्हणजे कॅमेऱ्याच्या सर्व सेटिंग्स जसे की exposure, focus, white balance lock करा, जेणेकरून प्रत्येक शॉटमध्ये कोणताही बदल होणार नाही. मित्रांनो, तुम्ही पण टाइम लॅप्स पद्धतीचा वापर करून बघा आणि मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला टाइम लॅप्स या विषयावरचा हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.